नमस्कार मित्रांनो, हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी 24 दिवसांची वाढ ही करण्यात आलेली आहे अशा माध्यमांमध्ये बातम्या दाखवत होते. माध्यमांमध्ये त्या ठिकाणी 24 दिवसांची वाढ ही करण्यात आलेली आहे. म्हणजे नाफेडचे जे काही खरेदी केंद्र आहेत त्यावरती शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केलेली आहे असे शेतकरी आपलं सोयाबीन हे हमीभावाने त्या ठिकाणी विक्री करू शकतात. तर त्यासाठी वाढ झालेली आहे असं त्या ठिकाणी माध्यमांमध्ये दाखवलं जात होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला होता असं दिसत होतं. पण अद्यापही शासन असेल किंवा कृषीमंत्री असतील यांच्याकडून कोणतंही असं त्या ठिकाणी ऑफिशियल माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही आहे. म्हणजे 6 फेब्रुवारी 2025पर्यंतच ही मुदत सोयाबीन खरेदीची होती. त्यानंतर कोणतीही वाढ ही करण्यात आलेली नाही. कारण 13 जानेवारी 2025 रोजी जे सोयाबीन खरेदीची डेट होती त्यानंतर ही डेट वाढवून 24 दिवसांची त्या ठिकाणी 6 फेब्रुवारी 2025 करण्यात आली होती. 6 फेब्रुवारीनंतर कोणतीही डेट ही वाढवण्यात आलेली नाही. कारण माध्यमांमध्ये असेल किंवा जे काय मंत्री असतील किंवा म्हणजे विरोधी पक्ष असेल किंवा सत्तेतील जे लोक आहेत ते सांगत होते सोयाबीनची खरेदी 100% केली जाईल, शेवटचं सोयाबीन जोपर्यंत त्याची विक्री होत नाही तोपर्यंत केंद्र त्या ठिकाणी चालू राहतील. पण अद्यापही जे काही नाफेडचे खरेदी केंद्र आहेत त्यावरती सोयाबीन हे खरेदी केलं जात नाही आहे. पण निवडणुकीमध्ये जे काही आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना, म्हणजे सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवणं असेल किंवा सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो 60-70 रुपये त्या ठिकाणी केला जाईल, पण बाजारभावसुद्धा त्या ठिकाणी वाढलेला नाही. आणि भावांतर योजना केव्हा राबवणार आहेत? कारण जर आत्ता परत जर सोयाबीन केंद्र त्या ठिकाणी चालू झाले नाहीत आणि सोयाबीनची हमीभावाने जर विक्री झाली नाही तर जो काय फरक आहे तो भावांतर योजने शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळू शकतो. त्यामुळं भावांतर योजना सरकार त्या ठिकाणी राबवणार का हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. पण अद्यापही जे काही नाफेडचे खरेदी केंद्र आहेत त्यावरती सोयाबीनची खरेदी ही चालू झालेली नाही आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.